हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipiesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चायनीजचा असा एक पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना खूपच आवडतो आणि तो म्हणजे मंचूरियन. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूया. सर्वप्रथम एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये किसलेला कोबी घातलेला आहे, किसलेलं गाजर, लहान चिरलेलं आलं आणि लसूण एक एक चमचा आणि बारीक लाल मिरची चिरलेली घातली आहे मी एक चमचा आणि कांद्याची पात, चवीनुसार मीठ आणि कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं एक चमचा मैदा घातलेला आहे बाइंडिंग होण्यासाठी. छान मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे कारण की कॉर्नफ्लॉवरला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही आहे शक्यतो. पहा, पाणी सुटलं आहे आणि आपलं पीठ रेडी झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपले मंचूरियन खूप छान बनतात. आता छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. शक्यतो मंचूरियन छान गोल गोलच करायचं, भजीसारखे तळायचे नाही, म्हणजे दिसायला खूप आकर्षक वाटतात आणि हॉटेलसारखेच दिसतात. मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण सर्व मंचूरियन तळून घेऊयात. गॅस मोठा ठेवायचा पहिल्यांदा, मा दोन्ही साईडनी भाजल्यानंतर गॅस लहान करायचा, म्हणजे आपले मंचूरियन आतपर्यंत छान तळले जातात. आता हे आपले मंचूरियन तळून झालेले आपण काढून घेऊयात. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत मंचूरियन झालेले आहेत. आता मी एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये बारीक चिरलेले आलं, बारीक चिरलेलं लसूण मोठ्या गॅसवरच फ्राय करायचा आणि उभा चिरलेला कांदा टाकला आहे. सिमला मिर्च, गाजर आणि कोबी देखील उभा चिरला आहे आणि तो देखील फ्राय करायला आपण टाकला आहे.
छान फ्राय करून घ्यायचे आहे. मोठाच गॅस ठेवायचा, गॅस लहान करायचा नाही. फ्राय होत आल्यानंतर आपण याच्यामध्ये चिली सॉस घालायचा आहे, टोमॅटो सॉस, व्हिनेगर घातला आहे, मी लहान चिरलेल्या लाल मिरच्या देखील घातल्या आहे, सोया सॉस घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं छान. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही शेजवान चटणी देखील घालू शकता. सर्व छान फ्राय झाले, म्हणजे शिजलं पण आहे. आता मी कॉर्नफ्लॉवर एक चमचा घेतला होता आणि त्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून त्याचं मिश्रण बनवलं होतं. आता ते मिश्रण आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे आपली छान ग्रेव्ही तयार होती. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हे तळलेले मंचूरियन याच्यामध्ये घालायचे आणि ते देखील एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचे याच्यामध्ये. वरनं कांद्याची पात टाकलेली आहे मी. तर आपण आता सर्विंग करूया. पहा तुम्ही, आपले मंचूरियन एकदम हॉटेलमध्ये मिळतात तसेच झाले आहे. दिसायला एकदम गोल आणि छान दिसतात ते, तसे खायला देखील टेस्टी लागतात ते. त्याच्यामध्ये वरनं कांद्याची पात घालायची आहे आणि बारीक चिरलेला कोबी. आपले मंचूरियन पूर्णपणे रेडी झाले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी हॉटेलसारखे झाले आहेत. तुम्ही जर असे मंचूरियन बनवले तर तुम्हाला हॉटेलमध्ये जायची गरज नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.